ओम नमो श्री जगदंबे, करुणी प्रारंभे, नमन तुझे अंबे. डफावर थाप तुणतुण्याचा, डफावर थाप तुणतुण्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. शिवप्रभूंचे गातो गुणगान जी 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 जी. शिवप्रभूंचे गातो गुणगान जी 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 जी. आदि नमन साधू संताला, आदि नमन साधू संताला, आदि नमन गुरुचरणांना, आदि नमन गुरुचरणांना, आदि नमन उपस्थितांना, आदि नमन उपस्थितांना. अहो राजे जी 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 जी. अहो राजे जी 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 जी. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, महाराजांची कीर्ती बेफाम. दरबारी पुसती बेगम, दरबारी पुसती बेगम. भल्या भल्यांना फुटला घाम, भल्या भल्यांना फुटला घाम. याला कोण घाली येसन, याला कोण घाली येसन. दरबारी पुसती बेगम, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बर का.
नजरेत तिच्या अंगार, दरबार झालं गपगार. कुणी घेईन पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला,
हम लाएंगे शिवाजी को.
अन त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान. नाव त्याचं अफजल खान. जिथं टाकतं जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून.
मरहबा मरहबा, सुभान अल्लाह.
कौतिक झालं दरबारात. खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याचं घोडदळ पायदळ, त्याचं घोडदळ पायदळ. फौजफाट आले बक्कळ. अंगी 10 हत्तीचं बळ. पाहणारा कापे चळचळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत. खेचीत खानाची सेना निघाली. गाव लुटली, देऊळ उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ?
आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढावं हुन्नर, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा.
अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा घाला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी.
खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला. शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची. करील काय कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी. करील काय कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी.
महाराजांनी निरोप घेतला न दंडवत घातला भवानीला. त्यात आई जिजाऊ, पाणी आलं आईच्या डोळ्यात न सरदार लागले रडायला आणि बघा गाय पण लागले हंबरायला.
अहो राजे जी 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 जी, अहो राजे जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी, खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी शान उभारीला, भेटीसाठी शान उभारीला. नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. अन अशा शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला. शिवबाच्या संगती भाला, शिवबाच्या संगती भाला भाला. म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. अहो म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. राजाला पाहून खान म्हणतो कसा?
आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ.
खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर खैरी, रोखून नजर खैरी. पण आपला राजा, पण आपला राजा काही कच्च्या गुरुचा चेला नव्हता. राजा गौर पाहत न्यारी, राजा गौर पाहत न्यारी, साथी त्याची सावध भारी, साथी त्याची सावध भारी. अहो राजे जी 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 जी, अहो राजे जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदा अभिमानी माझ्याला, खानदा अभिमानी माझ्याला. कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला. चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान गडबडला.
इतक्यात महाराजांनी पोटामध्ये पिसवा ढकलला, पोटामध्ये पिसवा ढकलला. वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला. टरटरा फाडलं पोटाला, टरटरा फाडलं पोटाला. तर गेला खान कवटाळा, तर गेला खान कवटाळा.
अहो राजे जी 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 जी, अहो राजे जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले. रक्त सांडले पाप सारे गेले, रक्त सांडले पाप सारे गेले. अहो राजे जी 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 जी, अहो राजे जी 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 जी. पावन केला कृष्णाचा घाट, पावन केला कृष्णाचा घाट. लावली गुलामीची हो वाट, लावली गुलामीची हो वाट. मराठशाहीचा मांडला थाट, मराठशाहीचा मांडला थाट. अहो राजे जी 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 जी, अहो राजे जी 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 जी.
जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी.